उपळाई केंद्रात नवागतांचे स्वागत ट्रॅक्टरमध्ये मिरवणूक काढून करण्यात आले. शनिवार हा चालू शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस, त्यामुळे इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या मुलांना शाळेचे अंगण हे नवखे असते. त्यांना शाळेत आल्यानंतर आनंद वाटावा, शाळा ही आपलीच आहे, भीती न वाटत शाळेच्या परिसरात रममाण होण्यासाठी केंद्रात अशा मुलांचे स्वागत ट्रॅक्टर, नारळाच्या फांद्या, फुग्यांनी सजवून त्यामध्ये मुलांना बसून गावातून उत्साहपूर्ण वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. मुले हातात फुगे घेऊन आनंदाने नाचत उड्या मारत होती. त्याचबरोबर हलगी वाजवत गावातून प्रबोधनपर फेरी काढण्यात आली. यात विद्यार्थी, शिक्षक, पालक, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मुलांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व मुलांना पुस्तके वाटप करण्यात आली. त्याचबरोबर गोड भात अर्थात शिरा, गोळा, चॉकलेट, बिस्किटे वाटप करण्यात आली. मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. पालकही आनंदित दिसत होते. आपलं मूल शिक्षणासाठी शाळेत दाखल केले असून कुणीतरी मोठा माणूस होईल या भावना त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होत्या. शिक्षक ही पालकांना गुणवत्तेची हमी देत होते. पाऊस पडल्यामुळे शालेय परिसर नयनरम्य वाटत होता. रोपळे खुर्द येथील परसबाग लक्षवेधी असून झाडांमुळे वातावरण आकर्षक वाटत होते. वेगवेगळ्या प्रकारे शाळेचा पहिला दिवस उपळाई केंद्रात साजरा करण्यात आला. यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे मॅडम, शिक्षणाधिकारी कादर शेख, गटशिक्षणाधिकारी विकास यादव, केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले.